दुख अडवाय सारखा मित्र वनव्या मध्ये गार व्यासारखा वाट चुकणार नाही जीवन भर तुझे वाट चुकणार नाही जीवन भर तुझे एक तू तु मित्र कर एक तू मित्र कर आर शा खा मित्र वनव्या गार व्यासारेखा आत्महत्याच करणार नाही कुणे आत्महत्याच करणार नाही कुणे मित्र असला जवळ जर मनासारखा मित्रवण वणव्या मध्ये व्यासारखा सारखा काउगा हिंड तो देव शोधायला काउगा हिंड तो देव शोधायला मित्र आई जवळ मित्र आहे जवळ मंदिरा सारखा मित्र बनव्या गारव्या मैत्री चाटते गाय हो मना मैत्री चाटते गा गाय